या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken. Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken wrap, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S5, HDFC बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर 8805014121, तसेच 9822451472. जुन्नर तालुक्यातील निमगाव सावा गावात नमो फाउंडेशन अध्यक्ष सुनील विठ्ठल गाडगे यांच्या माध्यमातून भव्य डोळ्यांचं शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या प्रसंगी डॉक्टर मनोहर डोळे मेडिकल फाउंडेशन नारायणगाव यांच्या विशेष सहकार्यानं तपासणीसाठी डॉक्टर उपलब्ध करून देण्यात आले. Doctor Suraj Sadashiv, doctor Dnyaneshwar Mawale, doctor Ravindra Kanade, Sarthak Shirtar, Sandeep Shirtar यांचे विशेष प्रयत्न या शिबिरास लाभलेत. त्याचबरोबर शिबिर प्रसंगी पत्रकार सुनील गहिने, मोरया प्रतिष्ठान अध्यक्ष किरण गोत्राळ, लहुजी क्रांती अध्यक्ष सनी उनवणे, भालचंद्र उनवणे, सागर उनवणे, जितेंद्र जावळे, संजय उनवणे, जितेंद्र बेहेडे, नवनाथ गाडगे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर निलेश गाडगे, Aaj 24 तास, निमगाव सावा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.